मिळते की जयंती दिवशी जे काय आपण हे प्रकार बघतो, डॉल्बीचा प्रकार असेल किंवा इतर ठिकाणी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श आपण पाळतो असं म्हणणं आणि काहीतरी जे समाजाला अपेक्षित नाही अशा गोष्टी करणं किंवा जे समाजाला त्रास होईल अशा गोष्टी करणं, याही गोष्टी आपण थांबवल्या पाहिजेत, याचाही आपण विचार केला पाहिजे. हे मला वाटतं या व्यासपीठावरती मला मांडतानाही चांगलं वाटतं की तो विचार ज्या ठिकाणी मांडावा असंही व्यासपीठ आहे. आपण सर्व लोक त्या विचाराने छत्रपती शिवाजी आणि खरोखर प्रत्यक्ष कृतीने आपल्या पुढच्या पिढीला ते विचार देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलेला आहात. त्यामुळे मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा सुद्धा विचार आपल्याला या ठिकाणावरून करता येईल की यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, राज्याभिषेक सोहळा असेल, तो एक आदर्श पाळून आणि खरोखरच महाराजांचे विचार त्या सोहळ्यातून, त्या जयंती सोहळा असेल, राज्याभिषेक सोहळा असेल, त्या सोहळ्यातून आपण आपल्यामध्ये आत्मसात करू, आपण पुढच्या पिढीला आपल्या उदाहरणातून दाखवून देऊ आणि खरोखरच महाराजांनी दिलेलं जे वैभव आहे, महाराजांनी दिलेले विचार आहेत, महाराजांनी हा जो काही मर्दानी खेळाबाबतचा जो काही आपला इतिहास आपण जपून ठेवलेला आहे तो पुढच्या पिढीपर्यंत देणं असेल किंवा जे महाराजांचे गड किल्ले आहेत जिथे पराक्रम घडलेला आहे त्या ठिकाणी जाणं, ते जपून ठेवणं आणि त्यातून अभिमान बाळगून त्यातून आदर्श घेऊन आपला जिल्हा, आपला देश पुढे नेण्यासाठी आपण पुढे जाणं, हा या गोष्टी मला वाटतंय आपल्या संस्थेच्या माध्यमातूनही याव्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील प्रत्येकाची मला वाटते शिवभक्तांची हीच इच्छा असेल, हीच अपेक्षा असेल, तर या विचारावरती मला वाटते आपण यापुढे जावं. आणि परत एकदा मी आपल्या संस्थेचं अभिनंदन करतो, सर्व पालकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. आपले प्रात्यक्षिक बघताना.